हे बघा आता आबा आता आलेले आहेत बघा आणि आता आबांचा थोडा इथं सन्मान चालू आहे काम.
या तुमच्या तिघांचा घ्या, तुमच्या तिघांचा घ्या, घ्या.
चल, येस, चल.
हे बघा आमच्या मॅडम हा फोटो घेतात बघा. आगाव मॅडम, आगाव मॅडम फोटो घेतात बघा.
यानंतर
हे बघा सर्व मंडळी बघा इथं आज उपस्थित आहे बघा सगळी, कारण आबाचं कॅन्सल झालं होतं पण ते नंतर उपस्थित झाले बघा.
आमदार साहेबांबरोबर आल्यावर सर्व कार्यकर्त्यांना विनंती की आपण बसून घ्यायचे, कारण मागच्या कार्यक्रम दिसत नाही. आणि नागरिकांना विनंती की पत्रकारांसाठी एक जागा त्यांना द्यावी की जेणेकरून ते बसतील त्या ठिकाणी.
हे बघा आबा आमच्या अपंग महिलांचा सत्कार करतायत बघा.
तर त्यासाठी त्यांसाठी खुर्च्या उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि यानंतर आमदारांचा सत्कार झाल्यानंतर लगेच आबा त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतो.
चला दोन मिनिटं चला, झालं एक बोलणं तुमचं. हे बघा आमचे तालुका अध्यक्ष हे सत्कार करत आहेत पहा. हे प्रहारचे तालुक्याचे अध्यक्ष आहे पहा.
न बोलता माननीय आमदार माऊली आबा यांना फक्त आमच्या दिव्यांग बंधूंच्या वतीने एक विनंती आहे की ज्याप्रमाणे आमचे बच्चू भाऊ विधानसभेमध्ये दिव्यांग
फेमस आणि फेसबुक फेमस आहे बोलू दादा.
सत्कार थांबवा, फोटो काढायचा थांबवा आणि आबांना पुन्हा गौरव.
आपण सत्कार नंतर घेऊ त्यांचं मनो.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी जागतिक दिनानिमित्त या ठिकाणी
हे बघा आबा आमदार बोलत आहेत पहा.
आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना प्रहार संघटनेच्या माध्यमातून आणि आपले प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू भाऊ यांनी जो या ठिकाणी माझ्यासारख्या सर्व सामाजिक कार्यकर्त्याला जाहीर पाठिंबा दिला आणि त्याच्या माध्यमातून आज पंच्याहत्तर हजार मताच्या लीडने आणि शिरूर तालुक्यातून जवळपास सत्तावीस हजार मताच्या लीडने या ठिकाणी आपण जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी आपल्या सर्व बांधवांचे मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. खरं तर निवडणूक चालू झाल्यानंतर बच्चू भाऊंशी माझं त्या ठिकाणी बोलणं झालं, भाऊंनी आशीर्वाद दिला आणि त्याच्यानंतर भाऊंनी व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आपल्या दिव्यांग बांधवांना या ठिकाणी एक अपील केलं की आपल्या या महायुतीतील आपल्या या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमताने विजयी करावे आणि त्या पद्धतीने आपण सर्वांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला त्या विश्वासाला नक्कीच इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची निराशा येणार नाही आणि आपल्याला सोबत घेऊन आणि जे आपले प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी खऱ्या अर्थानं इथून पुढच्या काळामध्ये बच्चू भाऊ जरी त्या ठिकाणी तिकडे असतील तरी या ठिकाणी आपण शिरूर हवेलीमध्ये आपले जे प्रश्न आहेत ते मांडण्याचं काम आणि आपल्याला त्या ठिकाणी अधिकचा निधी देऊन त्या ठिकाणी प्रश्न सोडवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही सर्व मंडळी करू. ग्रामपंचायतच्या माध्यमातून देखील काम केल्यामुळं त्या ठिकाणी आपला असलेला येणारा निधी आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद, राज्य शासन याच्या माध्यमातून येणारा निधी, मग तो वैयक्तिक स्वरूपात असो किंवा सार्वजनिक असो, निश्चितपणे आपल्यालाही आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी वाटत असतं की आम्हालाही नॉर्मल त्या ठिकाणी आयुष्य जगता आलं पाहिजे. कुणाला त्या ठिकाणी खुर्चीचा असेल, कुणाला हाताचा असेल, कुणाला घरातल्या गोष्टी असतील किंवा कुणाला अजून इतर जे काही या ठिकाणी वस्तू स्वरूपामध्ये किंवा इतर आर्थिक स्वरूपामध्ये इथून पुढच्या काळामध्ये जी जी आपल्याला गरज भासणार आहे त्यात अधिकचा निधी कसा आपल्याला मिळवून देता येईल याच्यासाठी देखील येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये आम्ही निश्चितपणे आपले प्रश्न मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि स्थानिक स्वराज्य संस्थेपासून तर राज्य शासनापर्यंत आपल्याला कशा पद्धतीने त्या ठिकाणी सहकार्य करता येईल याच्यासाठी देखील आमच्या सर्व सहकार्यांचा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न असेल. आज खरं तर हा जो आपला आपण दिव्यांग दिन या ठिकाणी साजरा करतो, आपल्याला आपल्या आयुष्यात सगळ्यांना वाटत असतं की कुठेतरी आपलंही नॉर्मल माणसासारखं आयुष्य असावं, आपल्या मुलांनी त्या पद्धतीचं शिक्षण घ्यावं, मुलांचंही चांगलं व्हावं, त्यांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये, त्यांच्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये आणि आपल्या येणाऱ्या आपलं आयुष्य पुढे कशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी जगू शकतो याच्यासाठी खऱ्या अर्थानं आपली जी धडपड असती आणि ते संघटनेच्या माध्यमातून आपण आपले प्रश्न मांडण्याचा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आणि त्यामुळं आज या जागतिक दिनानिमित्त आपण सर्वजण संघटित झालेला आहात. येणाऱ्या काळामध्ये शिरूर हवेलीतील जे आपले काही प्रश्न आहेत ते निश्चितपणे आम्ही आपल्या सोबत आहोत. कुठल्याही मनात शंका आणण्याचं कुठलं कारण नाही. कुणाकडे मोबाईल नंबर नसेल तर माझा मोबाईल नंबर घ्या. येणाऱ्या काळामध्ये आता पी ए किंवा बाकीची जी शासकीय यंत्रणा आहे ती लवकरच त्या ठिकाणी कार्यरत होईल. नाहीतर तुम्ही माणसाला उद्यापासून चालू करा, अजून शपथ नाही झालेला माझा, नाही तर उद्यापासून चालू करसाल. जरा थोडासा दम धरा आणि येणाऱ्या लवकरच या शपथविधीनंतर आपण त्या ठिकाणी आपले वेळोवेळी ज्या ज्या टायमाला आपल्याला वाटल की आता आपल्याला हे माध्यमातून आपले हे प्रश्न आहेत तर आपण एकत्र येत चला, अशा पद्धतीने आम्हाला बोलवत चला, मी पण येत जाईल आणि आपण आपले प्रश्न त्या ठिकाणी व्हॉट्सअप किंवा प्रत्यक्ष भेटून किंवा फोनद्वारे सुद्धा आपण त्या ठिकाणी सांगू शकता. ते सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. आपण आता आपली या ठिकाणी मतदान रूपी आपण जो आशीर्वाद दिलेला आहे, इथून पुढची जबाबदारी निश्चितपणे आमची आहे, त्यामुळे आपण निश्चित राहा.
काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही. पुन्हा एकदा आपल्या या दिव्यांग दिनानिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी संचालन केलं. मी तर पहिल्यांदा अशा पद्धतीचं संचालन भाई त्या ठिकाणी दिव्यांगमध्ये पाहायला मिळालं. तर अतिशय सुंदर अशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठल्या दिव्यांगांसाठी संस्था असतील किंवा त्या पद्धतीने जे कायदेशीर बाबीमध्ये बसेल, ज्या काही तरतुदी असतील, ज्या इथून पाठीमागच्या काळामध्ये झालेल्या नसतील परंतु त्या करता येतील, असे देखील येणाऱ्या काळामध्ये आपण संस्थेच्या माध्यमातून देखील एक न्याय देण्याची भूमिका आपल्या सर्व बांधवांना इथून पुढच्या काळामध्ये आपण देऊ असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपण बोलवलं, आमचा मान सन्मान केला, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, सर्व बांधवांचे मी मनापासून धन्यवाद देतो. खरं तर दोन दिवस झालं चाललं होतं कार्यक्रमाला या या, परंतु नियोजित दौरा होता, त्याच्यामुळे मी बऱ्याचशा बांधवांना सांगितलं की नियोजित दौरा असल्यामुळे आम्ही पुढल्या गावात असेल सांगता येत नाही, परंतु आज योग या ठिकाणी खरं तर येण्याचा आला, मी आपलं भाग्य समजतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मनोगत व्यक्त केलं बघा आमदार साहेबांनी, आबा कटके माऊली यांनी. धन्यवाद. हे बघा, हे आमचे आंबळ्याचे सरपंच आणि हे माऊली आबा. हे बघा, हे हे आंबळ्याचे माजी सरपंच हे बघा आंबळ्याचे. आणि हे बघा आता त्यांना गुच्छ देऊन आबांचा सत्कार करतायत बघा. बघा हे आबांचा आबा त्यांचा सत्कार करत आहेत बघा. हे आंबळ्याचे माजी सरपंच आहे बेंद्रे, सुभाष आबा बेंद्रे. हा, धन्यवाद. आमचे दिव्यांग बांधव आहेत आबा, ते आबांचा सत्कार करत आहेत बघा. धन्यवाद. हे आमचे तालुका तालुका अध्यक्ष आहेत बघा, हे प्रहार संघटनेचे, हे आबांचा सत्कार करत आहेत बघा. धन्यवाद. बघा आमच्या वहिनी आणि हे हे बघा,
मॅडम ऐकले का?
हे बघा, धन्यवाद.
त्यांना शेवटचा त्यांना आहे ना नियोजित कार्यक्रम आहे, नियोजित कार्यक्रम आहे.
वा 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 वा,
आपल्या त्यांच्या वेळेला महत्व आहे आज किंमत.
आबांनी धन्यवाद आबांचे. आज तीन डिसेंबर जागतिक अपंग जागतिक दिनानिमित्त बघा आबा येणाऱ्या सकाळी आबा आले बघा आता, आणि आबांनी त्या आता त्यांच्या उपस्थित लावले बघा. फार सर्व सर्व दिव्यांग फार आनंदी झाले बा. तर त्यांनी पण आपले मनोगत व्यक्त केलं आणि सर्वांचे आभार मानले. धन्यवाद. हॅलो हॅलो हॅलो, कोण दिव्यांग बांधवापैकी जेवण करायचे राहिले असेल त्यांनी पाठीमागच्या हॉलमध्ये जाऊन जेवण करून घ्यावे. बाहेर बरीचशी मंडळी आहे, तर त्यांनी कृपया, कारण जेवणाचं वाटण सुरू, जेवण सुरू आहे पहा, तर नंतर ते बंद होईल, अन्यथा नंतर बोलता येणार नाही. तर कृपया सर्वांनी बाहेरच्या मंडळींनी येऊन जेवणाचा आनंद घ्या. आबा जेवण केलं का?